नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आता पुन्हा एकदा भेटतोय स्वप्नील जोशीला. स्वप्नील, आपण साधारण महिन्याबरोबरच बोललो होतो आणि आपलं प्रॉब्लेम काय होतो, आपण रिलीजच्या आधी भेटतो, तेव्हा तुम्ही रिलीज झाल्यानंतर त्या फिल्मबद्दल आपलं बोलणंच होत नाही.
होय, खरं आहे की.
तेव्हा मला जिलबीमधला तुझा ॲपिरन्स आणि तुझं काम खूप आवडलं.
Thank you Mandar.
म्हटलं ते आधी तुला कळवावं आणि मग आपण आता ह्या सिनेमावर गप्पा मारू. त्यातही तू आम्हाला धक्का दिला होतास, काहीतरी वेगळं केलं होतंस आणि ह्यातही तू तेच काम करतोयस की जो तुझा बाज नाही किंवा जो तुझा फोटे नाही आहे.
बाज नाही.
तर छान, मस्त, आता एकदम वेगळ्या वळणावर आहे करिअरच्या. हाच चित्रपट तुझ्याकडे कसा आला ते सांग.
प्रसादनी मला गोष्ट ऐकवली आणि प्रसादशी बोलल्यावर मला असं वाटलं की गोष्ट करायला पाहिजे आणि प्रसाद डिरेक्ट करणार होता.
बर. हम्म. हम्म.
प्रसाद म्हणजे प्रसाद खांडेकर आणि प्रथमेश शिवलकर लिहिणार होते आणि आत्ता त्यांच्या कॉमेडीला तुम्ही क्वेश्चनच करू शकत नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
ते आत्ता सगळे बॅटिंग करतात.
बरोबर.
त्यामुळे त्यांच्या आत्ता लेखणीतनं जे आलंय ते इतकं ताजं आणि इतकं धमाल होतं की वाचल्यावर मी फक्त प्रसादला विचारलं की तुला वाटतंय का की मी हे करू शकेन?
हम्म. हम्म. हम्म.
तो म्हणाला, दादा माझ्यावर विश्वास ठेव, तू कर.
हम्म.
आणि मग मी म्हटलं चल करूया.
बर.
आणि मग ते बांधायला सुरुवात केली सगळं आणि खूप मजा आली.
बर. हम्म.
मला खूप मजा आली करताना.
बर.
या सगळ्यांबरोबर राहून काय काय म्हणूया आपण, म्हणजे प्रयत्न केला आहे की त्यांना मॅच करू शकेन किंवा त्यांच्या हिशोबाने काम करू शकेन.
हम्म. बर. हम्म.
जमलंय की नाही मला माहिती नाही, पण प्रयत्न निश्चित केला आहे.
बर. मला तुला तेच विचारायचं होतं की हे आता कॉमेडीतले रथी महारथी आहेत, सॉलिड बॅटिंग करतायत. तू चांगला अभिनेता आहे हे माहितीच आहे आम्हाला, पण कॉमेडीत त्यांना मॅच करणं हे जरा डिफिकल्ट होतं. काय काय स्वतःला प्रिपेअर केलं त्याच्याबद्दल सांग, ती प्रोसेस सांग.
Is very difficult. नाही, मला असं वाटतं की माझी प्रोसेस खूप साधी सोपी आहे.
हां.
प्रत्येक फिल्मला माझी तीच प्रोसेस असते की मी दिग्दर्शकाचा हात धरून चालतो.
बर. बर.
मी म्हणजे नट म्हणून माझा प्रयत्न असा असतो की मला काय येतंय ते करण्यापेक्षा दिग्दर्शकाला काय हवंय ते करण्यावर माझा जास्त जोर असतो.
हम्म. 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 बर.
माझ्यासाठी दिग्दर्शकाचं ओके मस्त पुढे जाऊया is an award.
हम्म. हम्म. बर.
कारण दिग्दर्शकाला संपूर्ण सिनेमा दिसत असतो.
हम्म. हम्म.
मला माझा रोल दिसतोय, तुम्हाला तुमचा रोल दिसतोय, दिग्दर्शकाला अख्खा चित्रपट दिसतो.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे दिग्दर्शकाच्या विजनला न्याय देण्याचा प्रयत्न करणं हे माझं काम आहे.
बर. बर.
आणि प्रसादला वाटतं की माझं काम बरं झालं, सो I am hoping की काम बरं झालं.
okay.
म्हणून पिक्चर पाहिला नाही.
बरोबर. आणि तुझ्या स्वभावाचं एक आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तू ज्यावेळी शूटिंग करत असतोस तू सगळ्या क्रूला खूप आपलंसं करून घेतोस. आणि आता आम्ही ट्रेलर लॉन्च वेळी आम्हाला कळलं असं की तू जिथं तुमचं शूटिंग सुरू होतं तिथून तू सगळ्या टीमला लोणावळ्याला कुठेतरी घेऊन जात होता. हे नेमकं काय होतं थोडं तपशिलात सांग.
नाही, मला असं वाटतं की आपण आपल्या परिवारापेक्षा जास्त काळ क्रूज बरोबर असतो.
बरोबर. हां.
आणि मला असं वाटतं की आमचा captain of the ship Prasad आहे, पण प्रसाद बिझी होता मेकिंग the film.
बरोबर. हो. हम्म.
तर त्याच्यानंतर मला असं वाटलं की एक काय म्हणत त्याला, सिनियर हा शब्द चुकीचा आहे, पण जरासा जास्त काम केलं त्यातल्या त्यात मी आहे, तर ते सगळे बुजरे होते किंवा त्यांना एक आईस ब्रेकिंग लागतं.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
तर मी असा प्रयत्न करतो की ते ते वातावरण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. कारण आणि मी जर ते पॉझिटिव्ह ठेवलं तर बाकीचे सगळे लोक ते पॉझिटिव्ह ठेवतील.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
सो तो प्रयत्न असतो आणि मग त्याचे वेगवेगळे काय क्लुप्त्या आपण लढवतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे सगळ्यांना जेवायला घेऊन जा, सगळ्यांना ड्राईव्हला घेऊन जा, सगळ्यांसाठी काय, कोणाला तरी मला कळलं की कोणाला तरी रवा केक आवडतो, मग आम्ही लोणावळ्यातनं रोज 5 किलो रोज संध्याकाळी केक मागवायचो मी.
बर. हम्म. वा वा वा.
आणि तो पहाटे 3:30-4 वाजता जेव्हा अशी मधली अदली वेळ असते, भूक पण लागली, झोप पण येते, तेव्हा गरम गरम चहा आणि तो रवा केक सगळ्यांना यायचा.
हम्म. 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 हम्म.
मग ते खायचे, 10 मिनिटं शूटिंग बंद व्हायचं, गप्पा टप्प्यात सगळे फ्रेश व्हायचे.
हम्म.
तर शेवटचे 2 तास खेचणं परत इझी व्हायचं, कारण आम्ही 30 रात्र शूटिंग केले फिल्म.
ओके, बर. ओके, बर. वा, बर.
आणि लोणावळ्या पवना डॅमच्या थंडीत 7 आणि 8 डिग्रीमध्ये आम्ही शूटिंग केलंय आणि 30 रात्र बॅक टू बॅक.
हम्म. हम्म. ओ हो हो.
आणि त्याला ग्रेव्हयार्ड शिफ्ट म्हणतात.
बर, ओके.
या शिफ्टला फिल्मच्या भाषेत ग्रेव्हयार्ड शिफ्ट म्हणतात.
हम्म. हम्म.
ग्रेव्हयार्ड म्हणजे जिथे तुम्ही मरता, बरोबर ना?
हम्म. बरोबर. त्या त्या वेळेत.
सो तर ती वेळ ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि असं एक दिवस 2 दिवस करणं नाही, आम्ही तब्बल 30 दिवस शूट केलं.
हम्म. हम्म.
So very taxing, body clocks हलले होते सगळ्यांचे, इरिटेशन वाढलं होतं.
हम्म. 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 बरोबर.
जसं जसं 10, 12, 15, 20 दिवस व्हायला लागले तसं तसं झोप जाणवायला लागली.
हम्म.
लकीली पिक्चरची गोष्ट त्याला पूरक आहे, त्यामुळे ते वर्क होत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे सगळ्यांचं स्पिरिट अप ठेवणं मला असं वाटतं की माझी जबाबदारी होती आणि ते मी करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. आणि ह्यातली कास्टही जबरदस्त आहे. जे एकीकडे प्रार्थना आहे, प्राजक्ता आहे, प्रसाद आहे, खूप व्हरायटी ऑफ ऍक्टर्स आहेत.
कमाल, म्हणजे तुम्ही एक नाव घ्या आणि अजून 2 नावं तुमच्या समोर येतील, म्हणजे इतकी नावं आहेत.
<chuckles> बर. आणि तुझा स्वभाव असा आहे, तू प्रत्येकाकडून दरवेळी काही ना काहीतरी घेत असतो. तुला स्वतःला काय मिळालं ऍज अन ऍक्टर म्हणून?
मला खूप 30 दिवस मी खूप हसलो.
कारण हा फ्लेवर वेगळा आहे. बर.
मी मागच्या वर्षी आम्ही शूट केले, मी प्रसादला गमतीत म्हणतो की मी वर्षभराचं हसून घेतले 30 दिवसात, कारण हे सगळे अवली आहेत सगळे, अतरंगी लोक आहेत सगळे, आणि ते प्रत्येक क्षणाला काही ना काहीतरी टाइमपास करत असतात.
बरोबर. हो. हम्म. बर.
पण जेव्हा ते कॅमेऱ्याच्या समोर उभे राहतात तेव्हा ते अत्यंत इमानदार, अत्यंत प्रोफेशनल आणि अत्यंत फोकस्ड काम करतात, which I think is a very good thing.
हम्म. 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 बरोबर.
So मी त्या सगळ्यांकडनं कॉमेडी शिकण्याचा प्रयत्न केला आहे किंवा त्यांच्या टायमिंगला त्यांच्यासमोर टिकून राहीन किंवा उभा राहू शकेन याचा प्रयत्न केला आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यानिमित्ताने मला अनेक लोकांबरोबर पहिल्यांदा काम करता आलं, त्यामुळे ती कलाकार म्हणून तो एक आनंद आहे की अनेक लोकांबरोबर मी फर्स्ट टाइम काम करू शकलो आणि माझी इच्छा पूर्ण झाली आहे सगळ्यांबरोबर स्क्रीन शेअर करायची.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. एक शेवटचाच प्रश्न तुला विचारतो. या ट्रेलरमध्ये तुझ्या स्वभावाची आणखीन एक गोष्ट आम्हाला कळली. जे पॅनोरमाचे आहेत मुरलीजी, त्यांनी त्यांच्या छोट्या निवेदनात किंवा मनोगतात सांगितलं की स्वप्नील जोशींनी मला खूप मदत केली सुरुवातीच्या काळात, त्यामुळे मी त्यांच्या सगळ्या सिनेमाचा भाग असणार आहे. मला वाटतं की तू प्रत्येकाशी जे हे जोडला जातोस ना, ती फार महत्वाची गोष्ट आहे. तर थोडंसं त्याच्याबद्दल बोल, तुझ्या या स्वभावाबद्दल जोडण्याच्या.
Thank you Mandar. बापरे, त्याच्याबद्दल मी बोलणं थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण मी बोलणं मला असं वाटतं की आपण सगळे जे काम करतो त्याबद्दल आपण खूप पॅशनेट आहोत आणि काम करायला जेव्हा आपण येतो तेव्हा प्रत्येकजण आपापले प्रॉब्लेम्स, आपापलं बॅगेज, आयुष्यातले आपापले सुखदुःख घेऊन इकडे येतोय.
हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
ती तर मी कमी करू शकत नाही, कारण ती ज्याची त्याची आहे.
बरोबर. हम्म.
पण माझ्या बरोबरचा वेळ जर मी त्याचा आनंदी करू शकलो किंवा ते तिचा आनंदी करू शकलो, तर त्या क्षणांपुरतं तरी त्या माणसाला ते दुःख, सुख, बॅगेज विसरायला लावू जर मी शकलो आणि माझं नुकसान न होता जर दुसऱ्याचा फायदा करून देऊ शकलो, तर what have we got to lose.
हम्म. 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 बरोबर. आणि तू आत्ता छान एकदम मस्त प्रसन्न छान दिसतोस. हे महाकुंभमेळ्यात तू जाऊन आल्याचा परिणाम आहे का काय?
होय, असेल असेल असेल, निश्चित असेल.
कारण ते तेज दिसतंय तुझ्या ह्याच्यावर.
हर हर गंगे म्हणजे अद्वितीय.
कसा होता तो अनुभव त्याच्याबद्दल सांग.
आपण मला, मी तुला जेन्युनली सांगतो, मला खूप आवडेल आपण सेपरेट इंटरव्ह्यू करूया त्याबद्दल, कारण नाही वर्णनच नाही होऊ शकत, कारण माझी प्रतिभाच नाही.
अगदी. हम्म.
काय अनुभव होता, काय म्हणजे मी तासनतास बोलू शकतो त्याच्याबद्दल.
हम्म. हम्म. बर, मग मग
What a wonderful feeling. आणि मी खूप भाग्यवान समजतो स्वतःला की मी ते सगळं याची देही याची डोळा पाहू शकलो, अनुभवू शकलो, मी त्याचा भाग होऊ शकलो.
हम्म. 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 खूप छान. मला वाटतं की आपण स्वतंत्रच बोलू, ही जागा नाहीये आता, तर मी तुला कॉन्टॅक्ट करतो पुन्हा.
प्लीज बोलूया जरूर.
तर तुला ह्या चित्रपटासाठी पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुझं अभिनंदनही करतो.
Thank you, thank you Mandar, always a pleasure talking to you.
धन्यवाद. Thank you.